Hello friends, Ritu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आजीच्या पद्धतीने वर्षभराच्या साठवणीचा गरम मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन ते चार प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे तेजपान घेतलेलं आहे पंचवीस ग्रॅम, धने चारशे ग्रॅम, त्यानंतर दगडफूल दहा ग्रॅम घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम, लवंग घेतलेली आहे वीस ग्रॅम, बडीशेप पन्नास ग्रॅम, शहाजिरे वीस ग्रॅम, त्रिफळा दहा ग्रॅम, खसखस शंभर ग्रॅम, वेलदोडा दहा ग्रॅम, हळद पंचवीस ग्रॅम, खडा हिंग पंचवीस ग्रॅम, काळी मिरी पंच्याहत्तर ग्रॅम, एक जायफळ घेतलेला आहे, दहा ग्रॅम सुंठ, जायपत्री दहा ग्रॅम, स्टारफूल वीस ग्रॅम, मसाला वेलदोडा पंधरा ग्रॅम, असं हे सगळं आपण घेतलेलं आहे. दालचिनी वीस ग्रॅम घ्यायची आहे. चला आता आपण प्रोसेसला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे आपण हिंग फोडून घेणार आहोत. थोडा थोडा फोडून घ्यायचा आहे, जास्त पण पावडर करायची नाही आहे. त्यानंतर हळकुंडही आपण थोडेसे बारीक करून घेणार आहोत. सुंठही बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात इथे आपलं हिंग, हळद आणि सुंठ बारीक कुटून झालेली आहे. चला तर आता आपण मसाला भाजायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि धने मीडियम फ्लेमवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. मसाला भाजताना थोडा थोडाच तेलाचा वापर करायचा आहे, जास्त तेल टाकायचं नाही आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं तेल टाकून धने आपले छान असे भाजून घ्यायचे आहेत. आजची रेसिपी फारच स्पेशल आहे, कारण की आजी आज आपल्याला स्वतः रेसिपी दाखवत आहे. धने भाजून झाल्यानंतर ते आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि काळी मिरी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. जास्तही भाजायची नाही आहे. जेव्हा काळी मिरी पॉप व्हायला सुरुवात झाली की ती काढून घ्यायची आहे. ही सगळी प्रोसेस आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर करायची आहे. काळी मिरी एकदम टाकायची नाही आहे, दोन ते तीन बॅचेसमध्ये आपण ही व्यवस्थित अशी भाजून घेणार आहोत. काळी मिरी भाजून झाल्यानंतर आता आपण त्याचप्रमाणे लवंगही भाजून घेणार आहोत. कढईमध्ये थोडी तेल टाकून लवंगही थोडी थोडी करून भाजून घ्यायची आहे.
जोपर्यंत आपला मसाला रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. लवंगही आपण बॅचेसमध्ये भाजून घेणार आहोत. लवंग भाजून झाली की ती आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे कुटून घेतलेलं हिंग, हळद आणि सुंठ आहे तीही व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपलं मसाल्याचं प्रमाण कमी आहे त्यामुळे आपण हे सगळं एकत्रच भाजणार आहोत. जर मसाल्याचं प्रमाण जास्त असेल तर हे तुम्ही सेपरेटही भाजू शकता. हिंग थोडासा भाजून झाला की त्यामध्ये आपण हळद आणि सुंठ टाकून पुन्हा एकदा थोडा वेळ भाजून घेणार आहोत. खूप मस्त व फ्लेवरफुल असा हा आपला मसाला रेडी होतो. हे सगळं भाजून झालेलं आहे, तेही आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकून स्टारफूल आणि त्रिफळा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. स्टारफूल आणि त्रिफळा भाजत आलं की त्यामध्ये आपण मसाला इलायची टाकून तीही आपण भाजून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित असा भाजायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवरही छान येतो आणि कलरही छान येतो. हे सगळं भाजून झाल्यानंतर आपण एका परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये आपण वेलदोडे टाकून तेही भाजून घेणार आहोत.
वेलदोडेही भाजून झाले की काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून इथे आपण बडीशेपही भाजून घेणार आहोत. त्याच्यातच आपण जायपत्रीही टाकणार आहोत. हे पण थोडंसं भाजून झाल्यानंतर आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये शहाजिरे टाकून तेही भाजून घ्यायचे आहेत. तेही थोडेसे भाजून घेतल्यानंतर आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना तेल टाकायचं नाहीये, आपल्याला अशीच ती भाजायची आहे. खसखसही छान लालसर अशी भाजून घ्यायची आहे. इथे आपली खसखसही लालसर अशी भाजून झालेली आहे, ती आता आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा तेल टाकून त्यामध्ये वीस ग्रॅम दालचिनी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. दालचिनी ही व्यवस्थित अशी भाजून झाल्यानंतर परातीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये आपण तेजपत्ता टाकून व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. तेजपत्ता भाजतानाही आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे.
तेजपत्ता व्यवस्थित असा भाजून झाल्यानंतर तोही परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे तेजपत्ता आपला व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. तो आता आपण कढईमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण दगडफूल टाकून तेही थोडंसं भाजून घेणार आहोत. ह्यावर आपण थोडंसं तेलही टाकून घेणार आहोत. दगडफूलही व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर परातीत काढून घ्यायचं आहे. त्यानंतर खोबरंही आपल्याला व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बघू शकतात इथे आपलं खोबरं लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. ते मीडियम फ्लेमवर छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं लालसर असं भाजून झाले की ते एका सेपरेट प्लेटमध्ये काढायचं आहे आणि मसाला दळतानाही ते एका सेपरेट पिशवीतच न्यायचं आहे. मसाला दळण्यापेक्षा कांडून आणला तर तो अजून छान फ्लेवर देतो आणि कलरही छान येतो आणि वर्षभर छान असा टिकून राहतो. तर शक्यतो मसाला दळण्यापेक्षा कांडपमधून तो कांडूनच आणा. इथे आपलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. खोबरं भाजून झाल्यानंतर कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि ते जे जायफळ होतं तेही फोडून व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत.
जायफळ भाजून झालं की ते काढून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळच ते भाजायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा तेल टाकून मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरची व्यवस्थित अशी भाजली की मसाल्यालाही छान असा कलर येतो. तेल थोडं गरम झालं की मिरची आपण व्यवस्थित अशी भाजणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, ह्यामध्ये मिरच्या टाकून व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. एकदम अशी मिरची भाजायची नाहीये, थोड्या थोड्या आपण ॲड करूनच ह्या मिरच्या भाजून घेणार आहोत, म्हणजे त्या व्यवस्थित अशा भाजल्या जातात. ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा मसाला ट्राय करा, तुम्हाला फार आवडेल, कारण की कलरही खूप छान येतो आणि फ्लेवरही खूप छान असतो. इथे सगळ्या मिरच्या व्यवस्थित अशा बॅचेसमध्ये ॲड करून भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकतात अशा प्रकारे आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे. हा मसाला पूर्ण थंड झाल्यानंतर एका डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये पॅक करून कांडपमध्ये कांडून आणायचा आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.